समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घरात लक्ष्मीचा वास असावा असे तुम्हाला वाटत असेल तर वास्तूचे हे काही सोपे उपाय करा. घरात लक्ष्मी नांदेल, सुख समृद्धी येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या घरात लक्ष्मीचा वास असावा, घरातील कटकटी, घरात पैसा टिकत नाही व अशा अनेक समस्या निघून जावेत असे तुम्हाला वाटत असेल तर काही सोपे नियम आज आपण पाहूया. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये वास्तूशी संबंधित दोष असतात त्या घरामध्ये समस्या, रोग आणि आर्थिक नुकसान अनेकदा त्यांचा पिछा सोडत नाही. यानंतरही अनेक वेळा आपण पाहतो की खूप मेहनत करूनही माणसाला त्याच्या अपेक्षाप्रमाणे फळ मिळत नाही. चला तर मग आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय सांगतो, जे जर तुम्ही तुमच्या घरात वापरल्यास तर तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम मिळतील. जर तुम्ही वास्तूचे हे सर्व नियम अंगीकारले तर तुमच्या समस्या नक्की बऱ्या होतील. घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तुशास्त्रानुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यात हळद विरघळून घ्या. हे द्रावण सुपारीच्या पानाच्या सहाय्याने संपूर्ण घरात फवारावे. यामुळे लक्ष्मीचा वास राहतो आणि तुमच्या घरात शांतीही राहते. तसेच घराची साफसफाई केल्यानंतर गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वास्तुदोषही दूर होतो. धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. चुकीच्या दिशेने ठेवलेले धार्मिक पुस्तकामुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तूनुसार धार्मिक ग्रंथ आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला आणि ईशान्य दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके कधीही इतर कोणत्याही दिशेने आणि गादी किंवा उशीखाली ठेवू नयेत. वास्तूनुसार अशा प्रकारे कुठेही धार्मिक पुस्तक ठेवणे अशुभ मानले जाते. तुमच्या घरातील मंदिरात या गोष्टींची विशेष काळजी घ्या. वास्तूनुसार तुमच्या घरातील मंदिरात नियमित साजूक तुपाचा दिवा लावा. मंदिराच्या आणि घराच्या प्रत्येक भागात घंटानाद करायला हवा. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच घरामध्ये शंख फुंकल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी अर्पण केलेल्या फुलांचे हार दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तसेच देवतांची चित्रेही समोरासमोर ठेवू नयेत, यामुळे दोष निर्माण होतात.
दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू कधीही दाराजवळ ठेवू नका. झाडू पुन्हा पुन्हा पायावर आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूवर जड वस्तू ठेवू नका आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर नेहमी झाडूवर पडेल अशा ठिकाणी झाडू ठेवू नका, त्यामुळे आर्थिक नुकसानही होते. झाडू नेहमी लपवून ठेवावा.